अपत्य जन्मताच फक्त एक निर्णय आणि भविष्यात एक कोटीच्या शिक्षणाचं बॅकअप तयार. मुलांच्या भविष्याची जबाबदारी इन्शुरन्सवर सोडाल की एस आय पीचं प्लॅन कराल? नमस्कार. आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी आणि भवितव्यासाठी इन्शुरन्स पॉलिसी काढावी की एस आय पी करावी, हा खूप मोठा प्रश्न पालकांच्या पुढे असतो. नक्की काय करावं? तर साधारणपणे वीस हजार रुपये महिन्याची जर आपण एस आय पी केली तर त्यातून पंधरा वर्षामध्ये तुमचे साधारणपणे छत्तीस लाख रुपये जमा होतात आणि एक कोटी रुपयाचा कॉर्पस त्यातून जमा होतो. तुमच्या मुलांचं शिक्षण तुम्ही या रकमेतून करू शकता. लग्नाची तरतूद, त्याच्या भवितव्याची तरतूद सुद्धा होऊ शकते. त्यामुळे वेळ न घालवता मुलगा किंवा मुलगी आपलं अपत्य जन्माला आल्यानंतर ताबडतोब त्याच्या नावाने एस आय पी सुरू करा आणि पैशाला योग्य वेळ द्या. नक्कीच त्या मुलाला एक करोडची रक्कम मिळू शकते आणि ती रक्कम त्याच्या शिक्षणाला कामाला येऊ शकते. पालक म्हणून तुमचं काम फक्त काळजी करणं नाही, तर योग्य वेळी योग्य निर्णय घेणं. आजच तुमच्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एस आय पी सुरू करा आणि मार्गदर्शनासाठी खाली दिलेल्या नंबरला नक्की आम्हाला संपर्क करा. अशाच उपयुक्त रील आणि व्हिडिओसाठी स्वरा इन्व्हेस्टमेंटच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करा. Have abundant life. धन्यवाद. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.